आता vanchitचा जर विषय निघाला तर vanchitमुळे कुठे कुठे कसा कसा परिणाम होऊ शकतो या संदर्भात अनेक चर्चा झाल्यात, अनेक व्हिडिओ झालेत, अनेक तर्कवितर्कही झालेत. पण vanchit जसं 2019चा विचार केला तर वंचित बहुजन आघाडीमुळं अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोठा परिणाम पाहायला भेटला होता आणि तोच परिणाम कदाचित यावेळीही पाहायला मिळू शकतो अशी शक्यता सगळीकडे वर्तवली जात होती. पण ज्या पद्धतीनं समीकरणं बदलत गेली इतर पक्षांची, तशीच काहीतरी समीकरणं vanchitचीही बदलत गेली. म्हणजे काय झालंय की बऱ्याच ठिकाणी त्यांना उमेदवार बदलावा लागला, काही ठिकाणी उमेदवारांनी माघार घेतली तर काही ठिकाणी अपक्षांना किंवा इतर पक्षातील नेत्यांना, सहसा अपक्षांना, जर आपण काही नागपूर किंवा कोल्हापूरच्या जागा सोडल्या काँग्रेसच्या किंवा त्यामध्ये जर बारामतीची एक जागा असेल, अशा काही जागा सोडल्या तर इतर ठिकाणी अपक्षांना जास्त संधी दिली, त्यांना पाठिंबा दिला आहे असं एकंदरीत चित्र दिसून येत आहे. पण या सगळ्यांमध्ये जी वंचित बहुजन आघाडी विजयाचा आपला दावा सांगत होती तिथून उमेदवार बदलणं, माघार घेणं किंवा पाठिंबा देणं ह्या सगळ्या घडामोडी कशामुळे व्हायला लागल्या, याच्या पाठीमागे नेमकं कारण काय आणि याचे परिणाम निवडणुकीवर काय होऊ शकतात या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. महाविकास आघाडीमध्ये सहभागी होण्यासाठी आता सुमारे जर आपण एकंदरीत चर्चा यावर केली आहे, पण एक अंदाज घेतला तर महिना दीड महिना चर्चा झाली, त्यानंतर स्वबळावर निवडणूक लढवण्याचं vanchitनं ठरवलं, अनेक प्रयत्न करूनही ते काही शक्य झालं नाही. पण नंतर जवळपास 11 जागांवर उमेदवार बदलण्याची वेळ आली तर पक्षाने स्वतःहून 6 ठिकाणी इतर उमेदवारांना पाठिंबा दिला असं दिसतंय. आता त्यातील एका जागेचा उमेदवाराचा विचार केला तर तिथून त्यांचा अर्ज बाद झाल्यामुळं अपक्षांना पाठिंबा देण्याची वेळही कुठेतरी vanchitवर आली. आता vanchitनं आतापर्यंत जवळपास 36 जागांवर उमेदवार जाहीर केलेत, इतर 6 जागांवर इतरांना पाठिंबा जाहीर केला आहे, तर जाहीर केलेल्या जागांवर तब्बल 11 ठिकाणी उमेदवार बदलण्यात आले असं एकंदरीत आता वंचित बहुजन आघाडीचं चित्र दिसतंय. आता पक्षाने बीना सिंह यांना उत्तर मुंबईची उमेदवारी दिली होती आणि ती रद्द करून सोनल गोंडाने यांना उमेदवारी दिली आहे. त्याचबरोबर मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून संजय कुमार कलकोरी यांच्या जागी परमेश्वर रणशूर यांच्या उमेदवारीची चर्चा सुरू झाली आणि त्यांना उमेदवारी देण्यात आली. मुंबई उत्तर मध्य जागेवर अबुल हसन यांना उमेदवारी देण्यात आली होती, त्यानंतर त्यांना दक्षिण मध्य मुंबईतून उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर रामटेकचा जर विचार केला तर रामटेक लोकसभा मतदारसंघात vanchitनं शंकर चहांदे यांना उमेदवारी दिली होती, त्यांनी अर्जही भरला होता, मात्र अचानक पक्षानं माघार घेण्यास सांगितलं आणि त्यांनी माघार घेतली. आता त्याच जागेहून पक्षातून इच्छुक असलेले किशोर Gajbhiye यांना पाठिंबा देण्यास सांगितलं गेलं आहे. आता हे सगळ्या घडामोडी पाहिल्या तर किती त्यांना पाठिंबा मिळेल हाही चर्चेचा विषय. आता अपमानित झालेल्या चहांदे यांनी vanchitला सोडचिठ्ठी देऊन काँग्रेसची वाट धरली. म्हणजे यवतमाळ वाशिमचा जर विचार केला तर इथं वेगळीच परिस्थिती दिसून येते. पक्षाने खेमसिंग पवार यांना उमेदवारी जाहीर केली होती, मात्र पवार यांनी माघार घेतल्यावर ऐनवेळी अभिजित राठोड यांना पक्षाने निवडणुकीच्या मैदानात उतरवलंय असंही बोललं जातंय. आता अर्ज छाननी दरम्यान राठोड यांचा जो अर्ज बाद झाला, त्या अर्ज बाद झाल्यावर पक्षाला अनिल राठोड यांना पाठिंबा द्यावा लागला. आता जळगाव मतदारसंघातून पक्षाने प्रफुल्ल कुमार लोढा यांना vanchitने उमेदवारी दिली होती, जाहीर केली होती. मात्र लोढा यांनी आपल्या उमेदवारीमुळे भाजपाला थेट फायदा होणार असल्याची शक्यता वर्तवली आणि असं सांगून त्यांनी माघार घेतली. त्या जागी पक्षाने युवराज जाधव यांना उभं केलंय. दुसरीकडे सोलापूरमध्ये राहुल गायकवाड यांना उमेदवारी जाहीर केली होती, मात्र त्यांनी माघार घेतल्यानं तिथेही वेगळं समीकरण पुढे आलं आणि अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देण्याची वेळ तिथं vanchitवर आली. आता मुंबईतील 6 पैकी 4 जागांचा विचार केला तर पक्षाने उमेदवार घोषित केले असूनही त्यातील 3 जागांवरचे जे उमेदवार आहे ते बदललेले दिसत आहेत. आता पक्षाकडून लोकसभा लढवण्यासाठी उमेदवारच मिळत नाहीये का, असा सगळ्यात मोठा प्रश्न इथं निर्माण होतो आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे इच्छुक आहेत, जे कोणी इच्छुक असतील त्यांनी जर पक्षाशी संपर्क केला तर त्यांना लगेच तिकीट देण्याची भूमिकाही पक्ष कुठेतरी घेतोय का, याबद्दलही चर्चा सुरू झाली. याबद्दल असंही बोलण्यात येतं की तिकीट घेताना जे उमेदवार आपली इच्छा दाखवतात ती इच्छा तिकीट भेटल्यानंतर, ती इच्छाशक्ती तिकीट मिळाल्यानंतर कमी होते आणि नंतर दबावाला बळी पडतात, कुठे कुठे मॅनेज होण्याचीही शक्यता आहे असंही बोललं जात आहे. आता ह्या सगळ्या प्रकरणात vanchitचं काय चुकलं असेल तर असं एक सांगता येतं की vanchit हे निवडणूक आल्यावर ॲक्टिव्ह होतं का? vanchitनं कार्यकर्त्यांना एक घडवण्याची जी एक प्रोसेस असते, नेत्यांना तयार करण्याची एक जी प्रोसेस असते, ती प्रोसेस मिस करून डायरेक्ट निवडणुकीच्या वेळेस उमेदवार देणं ही एक शैली त्यांनी वापरलेली असल्यामुळं कदाचित यांना फटका बसू शकतो आणि त्यामुळेच त्यांना उमेदवारासाठी असं काही भूमिका घ्यावी लागते. आता सुप्रिया सुळे यांचा जर विचार केला तर त्यांना पाठिंबा देण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे vanchitनं. अमरावती इथं रिपब्लिकन सेनेला त्यांनी पाठिंबा दिला आहे. दुसरीकडं यवतमाळ वाशिमचाही आपण उल्लेख करू शकतो. अशा सगळ्या ठिकाणचा विचार केला तर कुठंतरी vanchit Bahujan Aghadi पक्षाच्या बाजूनं म्हणा किंवा उमेदवार देण्याच्या दृष्टिकोनातून कुठंतरी असफल राहिली आहे का आणि याचाच कुठेतरी तोटा vanchitला भोगावा लागू शकतो का किंवा फायदा दुसऱ्या कोणाला होऊ शकतो का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.